नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत राजकीय भूकंप, नेमकी प्रकरण काय तेच आपण आज थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आगामी कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे डोंबिवलीतून मोठी राजकीय घडामोड घडण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे हे पुन्हा एकदा फुटीच्या वाटेवर असल्याची चर्चा जोरदार असल्याने मातोश्रीवरून थेट नव्या जिल्हा प्रमुखाचा शोध सुरू करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर दीपेश म्हात्रे यांनी अल्पावधीतच जिल्हा प्रमुख पद मिळवले होते आणि गेल्या वर्षभरात मोर्चे, आंदोलने या माध्यमातून लढवय्या भूमिका घेऊन पक्षामध्ये जोश निर्माण केला होता. गेल्या तीन चार महिन्यापासून म्हात्रे यांनी कोणतीही विरोधात्मक भूमिका मांडलेली नाहीये, ज्यामुळे त्यांच्या राजकीय भूमिकेबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहेत. गणेशोत्सवात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हात्रे यांच्या घरगुती गणपतीचे दर्शन घेतल्याने राजकीय युद्ध शामल्याचे चर्चांना उधाण आलं होतं. तसेच त्यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी सखोलचे संबंध असूनही माजी खासदार कपिल पाटील यांच्याशी असलेल्या कौटुंबिक संबंधामुळे त्यांचा कल भाजपाच्या दिशेने अधिक असल्याचं चर्चा आहे. दीपेश म्हात्रे यांच्या वर्तनाबद्दल स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून असलेल्या तक्रारी थेट मातोश्रीपर्यंत पोहोचल्यात. तसेच त्यांच्या संभाव्य निर्माण निर्णयामुळे पक्षामध्ये राजकीय गडबड होऊ नये यासाठी डॅमेज कंट्रोल म्हणून पक्ष नेतृत्वाने पर्यायी नेतृत्वाचा शोध सुरू केलाय. ठाकरे गटात ठाकरे ठाकरे गटातर्फे जिल्हा संघटक तात्या माने, महिला जिल्हा संघटक वैज वैजयंती दरेकर, शहर प्रमुख प्रकाश तल प्रकाश तेलांगोट तेलगोट आणि ग्रामीण प्रमुख राहुल भगत यांच्या नावाची अंतर्गत चर्चा सुरू आहे. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्र हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ असल्याने या पालिकेला महत्त्वाचं विशेष महत्त्व आहे. निवडणुकीपूर्वीच दीपेश म्हात्रे यांचा निर्णय भाजप शिंदे गटाचा डाव यशस्वी करतो का याकडे ठाकरे गटाचे स्थानिक व संघटनाचा चर्चा अवलंबून आहे असंही बोललं गेलं आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.